जे शिवसैनिक माझ्याबरोबर आले, त्या संघटना आपण पाहताय की 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस या संघटनेमध्ये प्रवेश आपण पाहताय की हप्त्याला प्रवेश वाढत चाललेले आहेत. या दृष्टिकोनातून या झपाट्यातून मी या संघटनेचं काम केलं आणि कोणतीही निवडणूक न लढता फक्त सरळ मी विधानसभा लढलो आणि कर्जतच्या शिवसैनिकांनी मला या मतदारसंघाचा आमदार केला. आणि मला फार या गोष्टीचा अभिमान आहे काय सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, घरात आमदार खासदार कोणती अशी परिस्थिती नसताना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावर मी या मतदारसंघाचा आमदार झालो. सगळ्या माझ्या सवंगड्यांना बरोबर घेऊन या मतदारसंघाची बांधणी करायला सुरुवात केली. 10 वर्षापासून सातत्याने 15 वर्षापासून या एक एक कार्यकर्ता जोडत गेलो आणि साऱ्यांच्या साक्षीने आपण या मतदारसंघाची धुरा माझ्या बरोबर आपण विसंबून सोपवली गेली. आज सर्वसामान्य शिवसैनिक माझ्या बरोबर एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी अतिशय प्रामाणिकपणे या संघटनेचं काम केलं. आपल्या साऱ्यांची जी काही छोटी मोठी कामे असतील त्यांना प्राधान्य दिलं, गोरगरिबांना मदतीचा हात दिला आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य शिवसैनिक जोडला गेला. आणि म्हणून आज मला सांगायला अभिमान वाटतोय, जो निर्णय ज्या वेळेस ऐतिहासिक या संपूर्ण महाराष्ट्राने घेतला त्याबरोबर तो निर्णय मी सुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला गेला. परंतु माझ्या विश्वासावर असणारे सगळे माझे शिवसैनिक माझ्याबरोबर आले. त्या संघटना आपण पाहताय की 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस या संघटनेमध्ये प्रवेश आपण पाहताय की हप्त्याला प्रवेश वाढत चाललेले आहेत. प्रवेशाचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. संघटनेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मोठा निधी आपण या मतदारसंघामध्ये उभा केला. सर्वसामान्यांची असणारी कामे असतील, गोरगरिबां घटकांपर्यंत पोहोचवायची असतील, ती सर्व कामे आपण या सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आतापर्यंत केला. आणि जी कामं ऐतिहासिक या मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजेत, या मतदारसंघाचा बदल झाला पाहिजे. हा ट्रायबल भाग म्हणून ओळखला जात होता. कर्जत तालुका आपण फक्त आदिवासी भाग म्हणून ओळखला जायचा. या तालुक्याची ओळख आज कर्जत तालुका हा महाराष्ट्राच्या नकाशावर पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो. या गोष्टीचा अभिमान मला वाटतो. हा ग्रीन झोन बेल्ट म्हणून होता, एकही इंडस्ट्री या तालुक्यामध्ये नाहीये. रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध नसतानाच आपण पाहतोय की आम्हाला सुद्धा चार फाट्याहून जायचं असलं तरी अर्धा तास त्या ठिकाणी वेटिंग होऊन जावं लागतं. एवढी गर्दी पर्यटकांची कर्जतमध्ये वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्जतमध्ये पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि आपण पाहताय ती जगभराची परिस्थिती जर आपण पाहिली तर अनेक जगामधील देश आहेत की या देशांची अर्थव्यवस्था ही फक्त पर्यटनावर चालत असते. मी हे ज्या वेळेला बाहेरच्या देशामध्ये जाऊन आलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कोणत्याही प्रकारची या ठिकाणी इंडस्ट्री नसताना फक्त पर्यटनावर जर या जगाची अर्थव्यवस्था चालते तर आपण आपला तालुका सुद्धा पर्यटनाला प्राधान्य देऊन आपल्या या तालुक्यातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि म्हणून या दृष्टिकोनातून दळणवळण व्यवस्था ही मजबूत असली पाहिजे. या गोष्टीला प्राधान्य देऊन आपण आता पाहताय, आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सगळ्यात मोठं काम कोणतं केलं असेल तर कर्जत चौक रस्ता असेल, कर्जत मुरबाड रस्ता असेल, कर्जत नेरळ रस्ता असेल, कर्जत खोपोली रस्ता असेल, हे सारे रस्ते मोठे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण करून घेतले. आणि असणारे आतील जे अंतर्गत रस्ते आहेत हे सगळे रस्ते आपण डांबरीकरण केलेले आहेत. जांभरुकपर्यंत जरी आपण पंढरीशेठ तुम्ही जायचं म्हटलं तरी आपण सांगताय की कर्जतवरून निघाल तर आता 20 मिनिटांमध्ये आम्ही जांभरुकमध्ये त्या ठिकाणी पोहोचतो. हे दळणवळण ही यंत्रणा आपण या ठिकाणी उभी केली गेली. आणि म्हणून या तालुक्याला आपण सारेजण ओळखताय आता की फार्म हाऊसचा चैन असणारा हा संपूर्ण तालुका हा भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कर्जत तालुका म्हणून ओळखला जायला लागला. आणि या तालुक्याची परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आपण चालना देत आहोत, छोटे मोठे व्यवसाय सुरू झालेले आहेत. मग आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असणारा रिसॉर्ट त्या ठिकाणी आलेले आहेत, फार्म हाऊस आहेत आणि या माध्यमातून मोठा पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत आहे आणि हेच आपलं वैभव आहे. आणि म्हणून मी माझ्या साऱ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगत असतो, ज्याचे पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत असतात या पर्यटनांना पण त्या ठिकाणी पर्यटकांना प्राधान्य द्या, त्यांना विश्वासात घ्या, त्यांना कर्जतमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्रास होऊ नये हे काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. राहिला प्रमुख, अजून प्रमुख कोण राहिला?
हॅलो.
भरत कांबळे इकडे, भरत कुठे? अरे भरत, अरे तू कुठे?
तांबोळी, उमाकांत तांबोळी, आत्माराम डांगरे, मंगल मिनमिणे, दत्ता मिसाळ, तांबोळी,
छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट श्री सेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
राजेश तांबोळी, अर्जुन तांबोळी, गणेश तांबोळी, दत्ता जोगळे, सागर तांबोळी, तानाजी मिसाळ, हरिश्चंद्र तांबोळी, राजेश तांबोळी, हरिश्चंद्र तांबोळी, अविनाश डांगरे, जगदीश डांगरे, त्यानंतर जयवंत तांबोळी, प्रदीप डांगरे, हरिश्चंद्र तांबोळी, रुपेश डांगरे, विलास तांबोळी, स्वप्नील तांबोळी, विशाल तांबोळी, महेश तांबोळी, विकास कांबळी, प्रदीप तांबोळी, रोशन शिनारे, परेश शिनारे, दिनेश तांबोळी, रवी मिसाळ, बाळू वामन तांबोळी, विकास कांबळे, दिनेश मिसाळ, हितेश कांबळे, धीरज तांबोळी, सुशांत तांबोळी, मच्छिंद्र मसळे यांचा आज शिवसेना पक्षाचा.